मध्ये सभा गुहागरला होती, निलेश राणे हे मुंबईवरून आले. मी जे काल सांगत होतो ते आज थोडक्यात सांगतो. वास्तविक त्यांनी परस्पर गुहागरला जाण्याकरता दोन मार्ग त्यांना आहेत. एक आहे खेड दापोलीतून आणि दुसरा आहे चिपळूण पेढे परशुरामवरून डायरेक्ट खे गुहागरला जाण्याचा मार्ग आहे. तो सगळा सोडून साठ किलोमीटर ते चिपळूण शहरामध्ये आले. आले काही हरकत नाही. ते बरोबर तुम्हाला मी आता रस्त्यावर नेऊन दाखवतो, तुम्ही चला माझ्याबरोबर. माझ्या बस ऑफिसच्या बाजूला जो चिपळूण रेस्ट हाऊसकडे जाण्याचा रस्ता आहे त्या रस्त्यावरून त्यांच्या गाड्या गेल्या. त्याच वेळेला माझ्या ऑफिसमध्ये यांनी वेगवेगळे जे टीजर त्या ठिकाणी प्रसिद्ध केले होते आणि एक वातावरण फार मोठी दंगल घडवण्याच्या पद हो घडावी अशा पद्धतीची वातावरण निर्मिती केली होती. त्यामुळे लोक उत्स्फूर्तपणे जमले होते. पण त्यावेळेला कुणीतरी तुमची छेड काढली का? नाही काढली. म्हणजे माझ्या बरोबर ऑफिसला घासून तुमच्या गाड्या गेल्या. आम्हाला जर विरोध करायचा असता मी त्यावेळेला केला असता. मी स्वतः ऑफिसमध्ये बसलेलो होतो, असं काही झालं नाही. मग असं नंतर काय घडलं की आज जे पोलीस तीन चारशे पाचशे लोकांच्यावर गुन्हे दाखल करतायत ते रेस्ट हाऊसला गेले. रेस्ट हाऊस पासून पन्नास मीटरवर त्यांचं स्वागत क्रेनवर हात ठेवून लावून केलं. काही हरकत नाही. पोलिसांनी मला विचारलं, काही हरकत नाही. म्हटलं हाच रस्ता का निवडला? तर तुमच्या घरासमोरून हा रस्ता जातो, घराकडून येतो, मुद्दाम करायचा असेल माझ्या घरासमोर करायला सांगा स्वागत, मला काही अडचण नाहीये. त्यांनी रितसर स्वागत करावं, त्यांनी रितसर सभा करावी, माझं काय म्हणणं काय नाही. परंतु त्यांच्याकडून जे निरोप आलेले आहेत आणि तुम्हाला जे काही मेसेज मिळालेले आहेत की आम्ही भास्कररावांच्या कार्यालयासमोरच धिंगाणा करणार, आम्ही राडा करणार, आम्ही त्या ठिकाणी दगडफेक करणार, ते मी चालू देणार नाही, हे मी पोलिसांना सांगितलं. आणि ते चालू न देण्याची जबाबदारी माझी नाही तर पोलीस म्हणून तुमची आहे. म्हणून माझ्या शिवसेनेच्या वतीनं त्यांना पूर्वनियोजित पत्र दिलं होतं. पोलीस रस्त्यावर एवढे असताना त्यांनी दीड तास त्या ठिकाणी आम्हाला कार्यालयासमोरच सत्कार घ्यायचा आहे, धिंगाणा करायचा आहे, याच्याकरता पोलिसांनी त्यांना रोखून धरलं. दीड तास झाल्यानंतर मी माझ्या लोकांना स्पीकरवरून आव्हान केलं की चला घरोघर चला, पोलिसांचं पोलीस काम करतायत, तुम्ही काही कोणी थांबू नका. तिथं ते नंतर आले, त्यांनी सत्कार स्वीकारला आणि तिथून त्यांनी पायी मिरवणूक काढायला सुरुवात केली. जर गुहागरला माझ्या चिपळूणपासून आणखीन चाळीस किलोमीटर सभा दूर होती, पहिले साठ किलोमीटर आले दुसऱ्या रस्त्याने, आता दुसऱ्या रस्त्याने जायचं होतं, तिसऱ्या रस्त्याने ते चाळीस किलोमीटर जायचं होतं. त्याच वेळेला पोलिसांनी आगत स्वागत झालं, फटाके फटाके काय ते झाले, त्यांना गाडीत कोंबायला पाहिजे होतं आणि गाडीत कोंबून त्यांना गुहागरकडे रवाना करायला पाहिजे होतं.
हे जर पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं असतं तर पोलीस निश्चितपणे आजची हा झालेला प्रकार टाळू शकले असते. पण माझी खात्री आहे की त्यांनी रस्ता रोखून धरेपर्यंत पोलीस बरोबर होते, व्यवस्थित होते. नंतर पोलिसांच्यावर कुठून तरी दडपण आलं, त्यामुळे पोलिसांनी आमच्या बाजूला मज्जाव केला, आमच्या बाजूला संपूर्ण बॅरिकेड्स लावलेले होते आणि त्यांना मोकळं सोडलं. तुम्ही बघा, सगळे व्हिडिओ क्लिप बघा, सगळं सगळं फुटेज बघा, ते पलीकडे चालून आलेत. आमचा एक तरी माणूस रस्ता ओलांडून गेलाय काय? रस्ता तर सोडा, माझ्या ऑफिसच्या समोर रस्त्याच्या पलीकडे गेलाय काय, रस्त्यावर गेलाय काय, तुम्ही दाखवा. आणि म्हणून चारशे काय पाचशे काय हजार लोकांच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु सगळा तो सगळं फुटेज, वेगवेगळ्या प्रकारचं फुटेज आज मला मिळालेलं आहे, ते तपासा आणि पोलिसांनी कारवाई करावी, आमचं त्यांना सहकार्य राहील.
कालच्या गोवा.
अतिशय प्रतियश अशा पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्याच दोन ओळी आहेत की काही झालं तरी मी भास्कर जाधवला लवकरच संपवून टाकणार. त्याच्यामध्ये असंही त्यांनी म्हटलंय की भास्कर जाधव जिथे जातील तिथे सभा घेतील तिथे मी सभा घेईन, पण सभा घ्यायला तो पुढे शिल्लक राहिला तर ना, अशी भाषा वापरले. याचा अर्थ जे आम्ही पोलिसांना पूर्वी पत्र दिलेलं आहे की मला खुनाच्या धमक्या येत आहेत, त्यांनी आज सरळ सरळ ते मान्य केलेलं आहे की मी भास्कर जाधवचा लवकरच खून करणार, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का? हे गृह खात्याला मान्य आहे का? अरे धरपकड माझ्या लोकांची कसली करताय? क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांची लोक माझ्याकडे चालून आले. क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की निलेश राणे सांगतात गाड्या फोडा, गाड्या फोडा, गाड्या फोडा. क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांच्या गाड्यांच्या डिकीमधून बॉक्समध्ये लपवून आणलेले दगड ते बाहेर काढतायत आणि फेकतायत. हे सगळं दिसतंय आणि म्हणून हे सगळं चेक करावं पोलिसांनी आणि मग गुन्हे दाखल करावे. माझ्या लोकांची धरपकड सुरू झाली आहे. मला पोलिसांना एवढंच सांगायचं आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. किती जणांची धरपकड करा तेवढी करा, मी माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही. मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. मला अटक केली तरी सुद्धा चिंता नाही, कारण या सगळ्याच्यात मी सावरासावरीलाच होतो, तरी पण काय अटक नाही, पण हे घाबरणार नाही. पण आज निलेश राणेंनी एक गोष्ट कबूल केलेली आहे की उद्या भास्कर जाधवचा जर का खून झाला, जर भास्कर जाधवला जीवे मारण्यात आलं तर ती जबाबदारी मी घेतली, हे निलेश राणेंनी कबूल केलंय. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ते हे पुन्हा पुन्हा बोलतायत, म्हणून भारतीय जनता पार्टीने सुद्धा ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आम्हाला अनुभवायला येते. मी सुद्धा भारतीय जनता पार्टीबरोबर पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये काम केला. एक सुसंस्कृत पक्ष, एक सभ्य पक्ष, ज्यांच्याकडे संस्कार आहेत किंवा ज्यांच्याकडे काही विचार आहेत, ज्यांच्याकडे काही आयडिओलॉजी आहे, अशी जी आमची समज होती ती समज आमची साफ खोटी ठरलेली आहे. हीच भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आहे असं मला आता म्हणावं लागेल. कारण भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ज्या वेळेला हे निले रा निलेश राणे तुम्ही म्हणताय ना असलाद्य भाषेत बोलत होते, त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या काही महिला सुद्धा टाळ्या वाजवत होत्या.
महिला टाळ्या वाजवत होत्या. मी तुम्हाला आज सांगतो, ही क्लिप, हे भाषण शंभर वेळा तुम्ही दाखवा, महाराष्ट्रामध्ये जी जी म्हणून महिला हे निलेश राणेंचं भाषण बघेल ती ती भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही उमेदवाराला मत देणार नाही, हे तुम्हाला आज सांगतो. पण त्यांना गुहागरमध्ये मी सभेला मज्जाव केला होता का? केला नव्हता. मला माहित नव्हतं का त्यांची भाषा काय असणार आहे, त्यांनी जरूर बोलावं. पण कार्यालयासमोर येऊन मी दंगल करेन, गोळी आपलं दगडफेक करेन, आणखीन काही करेन, संपवून टाकेन, मारून टाकेन, कोण सहन करणार? आणि म्हणून याला जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे. ह्या सगळ्या क्लिप राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवा. ते नेहमी सांग, त्यांच्या लोकांनी काही केलं तरी ते सांगतात संयम पाळला पाहिजे, आमच्याकडे टोलेबाजी करतात. मला सगळ्यांना हेच विचारायचं आहे, हीच भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे का? ते ज्या भाषेमध्ये बोललेत यातला अंश तरी आमच्या भाषेमध्ये आहे का? अंश. मी फक्त बोलताना काय बोललो, हे जे काल त्यांनी भाषा वापरली होती ही भाषा चिपळूणमध्ये सुद्धा वापरली होती. मी फक्त एवढंच बोललो होतो, ही पोरं एखाद्या नेपाळी वॉचमन सारख्या वॉचमनच्या पोरासारखा दिसतात, इतकंच फक्त बोललो होतो. भाषा काय आहे? पण ते बोलत असताना जी त्यांनी गुहागरमध्ये भाषा काल वापरली ती भाषा पूर्वी चिपळूणमध्ये सुद्धा वापरलेली होती, हे लक्षात घ्या. त्यामुळं भास्कररावांनी त्यांच्यावर टीका केली म्हणून ते असं बोलतात. हे अशा पद्धतीचा मुलामा देऊन त्यांचं पाप लपणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा निलेश राणेंनी भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून काल संपूर्ण देशासमोर आणला, त्यामुळे मी निलेश राणेंना धन्यवादच देतो. असं आहे की हे माझं ऑफिस आहे, सर का जरा दाखवा, हे माझं ऑफिस आहे, बरोबर आहे. ह्या ऑफिसमध्ये आम्ही सगळे इकडे उभे होतो, बरोबर आहे. निलेश राणे मुंबईतून आले, ते ह्या रस्त्यावरून गेले. आम्हाला जर त्यांना काय अडथळा करायचा असता, पाठीमाग हा रस्ता आहे बघा, इथे जर आम्हाला अडथळा करायचा आम्ही इथे केला असता, त्यांना रोखलं असतं. माझ्या कार्यालयासमोर हजारो माणसं होती, कुणी रस्त्यानं जावं आणि कुणी रस्त्यानं यावं याला आमचा ऑब्जेक्शन असायचं काही कारणच नाही. त्यांनी सत्कार कुठे ठेवला? तिथे, हे नाकासमोर, तिथून पन्नास मीटरवर ते रेस्ट हाऊस आहे, तिथं त्यांनी नाक्या ठेवला. त्यांनी इथं येऊनच आम्ही सत्कार घेणार, इथं आम्ही धुडगूस घालणार, इथं आम्ही हल्ला करणार, हा जो पोलिसांसमोर आग्रह धरला आणि पोलिसांनी त्यांना तिथपर्यंत येऊ दिलं पुढं, आणि दीड तास रस्ता रोखून ठेवला. वास्तविक त्याच वेळेला पोलिसांनी तुमचा ठरलेल्या ठिकाणी सत्कार घ्या आणि रस्ता भरा हे सांगायला पाहिजे होतं. ज्या पोलिसांनी आमच्यावर धुराच्या नळकांड्या फोडल्या तिथं का नाही दीड तासात एकदा पण फोडू शकले?
आम्ही इथंच उभा राहिलो, मी खुर्चीवर इथंच सगळं आहे.
चिटणीस मोबाईल पाठी घ्या.
आणि लोकांना मी आव्हान केलं, पोलीस पोलिसांचं काम करतायत, तुम्ही सर्वांनी घरोघर चला. लोक घरोघर गेले. पोलिसांनी तिथून ह्या इथपर्यंत येईपर्यंत त्यांना पायी मिरवणुकीला कशाला संधी दिली? वाटेल ती शिवीगाळ करायला वगैरे का पोलिसांनी संधी दिली? बरं, इथं आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने धुडगूस घातला, निलेश राणे स्वतःहून सांगतायत, त्याची क्लिप आहे, गाड्या फोडा, गाड्या फोडा, गाड्या फोडा. आणि त्यांनी तिकडून दगडफेक केली. हे दगड काय म्हणतात? हे दगड कुठले आले? हे दगड कुठले आले? हे माझ्या इथे पण दगड आहेत, पण हे दगड रस्त्याच्या कामाचे आहेत. ते दगड बघा आणि हे दगड बघा, हे दाखवा महाराष्ट्राला.
बाजू बाजूला जरा.
जरा सारखा अण्णा, ओ अण्णा, हे दगड बघा आणि हे दगड बघा, हे काय चाललंय?
हो काका, जरा जरा चिटणीस पुढे जाऊ नका ना. चिटणीस
बरं, त्यांचे लोक हातामध्ये काट्या लाट्या घेऊन या इथे येऊन त्यांनी गाड्या फोडल्या.
पाठी या चिटणीस
करत होते काय पोलीस?
एकदम तोंडाजवळ कुठे.
या इथं या इथे येऊन गाड्या बिड्या लोकांच्या फोडल्या. काय पोलीस करतात काय? आज ते जे अटक करायला निघालेत सर्वांना ना, सर्व चेक करा. दहावीस लोकांना, शंभर लोकांना कशाला अटक करताय? पाचशे लोकांना करा. मीच सांगतो तुम्हाला. इथं हा सगळा प्रकार झाला. निलेश राणे स्वतः गाडीतून पुढे गेले आणि पुढून जाऊन परत दगडफेक केली. तो बाजूला टीव्हीएसचा शोरूम आहे, त्याच्या काचा जाऊन बघा किती फुटलेत त्या. माझं ऑफिस इथे आहे. दगडफेक तिकडून सुरू केली, इकडून सुरू केली. हा, आम्हाला जर करायची होती ना तर आम्ही कधीच केली असती. इकडून ते रस्त्यावरून गेले त्याच वेळेला केली असती. इथून चाळीस किलोमीटरवर सभा लांब आहे. काय इथे यायचं काय गरज होती? इथं कुठला कार्यक्रम होता? इथून दापोली रोडवरून जो गुहागरला जायला रस्ता आहे तो साठ किलोमीटरवर आहे. काय इकडे कशा करता आले? हे सगळं घडवण्याकरता आले. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस जे नेहमी आम्हाला सांगतात ना, त्यांना हे क्लिप पाठवा. आणि काल त्यांनी सभेमध्ये जाहीर घोषणा केली की मी भास्करला फोन करीन म्हणून, त्याला खलास करून टाकीन, मारून टाकीन. ठीक आहे. आणि हे भाजपच्या व्यासपीठावरून सातत्यानं घडतंय, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ह्या दगडाचा रंग दाखवा, ह्या दगडाचा रंग दाखवा, दाखवा, हे हा रस्ता दाखवा. पलीकडे त्यांना त्या बाजूने जायचं होतं, या बाजूने जायचं नव्हतं. जाताना या बाजूने गेले, त्या बाजूने त्यांना बाहेर जायचं होतं. मग इकडे यायचं कारण काय? पण आम्ही काहीतरी करू शकतो, आम्हाला कोणी विरोध करणार नाही. आमची एवढी दादागिरी आहे, आम्ही एवढे गुंड आहोत, आम्हाला बघून सगळे पळतील, सगळे पळतील, सगळे पळतील काय?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.